कोकणातील लोकप्रिय चॅनल my कोकणवर पहा धुमसचक्री लोकसभेची. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय महासचिव विनोद तावडे यांनी नारायण राणे यांना का निवडून दिलं गेलं पाहिजे हे रत्नागिरीकरांना समजावून सांगितलं. महायुतीच्या संयुक्त मेळाव्यामध्ये त्यांनी सर्व उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा त्यांनी गौरव केला. ही निवडणूक का महत्त्वाची आहे हे सुद्धा त्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
सामान्य मतदार हा लोकसभेला मतदान करत असताना या माझ्या मतदानातनं देशाला काय फरक पडणार आहे? माझं मत जर नारायण राणे साहेबांना गेलं तर यामध्ये देशाला काय फरक पडेल, माझ्या कोकणाला काय फरक पडेल? नाही तर उबाठा शिवसेनेच्या याला मतदान केलं तर माझ्या देशाचं, माझ्या कोकणाचं काय नुकसान होऊ शकतं याची स्पष्टता मतदारांपर्यंत पोहोचवावी लागेल. मी सहजपणे आपण सांगू शकतो की चौदाच्या आधी मुंबईमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये बॉम्बब्लास्ट व्हायचे. चौदा नंतर एकही असा बॉम्बब्लास्ट करायची हिंमत झाली नाही. आणि पुलवामामध्ये त्यांनी प्रयत्न केला तर उरीला त्यांच्या घरात जाऊन साडेतीनशे लोकांना संपवण्याचं काम केलं. ही हिंमत मनमोहन सिंग मध्ये होती. ज्यांच्या मांडीला मांडी लावून उबाठा शिवसेनेचे नेते बसतात त्यांच्यात ही हिंमत होती का? ती हिंमत आमच्यात आहे आणि म्हणून बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावण्याचा अधिकार हा आम्हालाच आहे. माननीय शिवसेना प्रमुखांचा विचाराप्रमाणे चालण्याचा अधिकार आम्हाला आहे. आणि मला असं वाटतं की हे लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे. कलम तीनशे सत्तर हटवण्याची मागणी बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख माननीय करत होते. काँग्रेस करणार होती का? मग त्यांच्यावर कसं काय बसता? ट्रिपल तलाक विषयी शिवाजी पार्कच्या सभेत माननीय शिवसेना प्रमुखांनी किती वेळा वक्तव्य केलंय. मुस्लिम महिला भगिनींच्या काळजीपोटी त्यांनी अनेक अशी वक्तव्य केली. त्याच्याकडे दुर्लक्ष करणारे आणि जर असं असेल तर आम्ही घटनेमध्ये बदल करू असं त्यावेळी राजीव गांधी पंतप्रधान म्हणाले होते. त्या काँग्रेसबरोबर तुम्ही जाऊन बसता आणि हिंदुत्वासाठी मतं मागण्याची हिंमत करता. आपल्या देशाविषयी बाकीचे देश कौतुकाने बोलतात. मला असं वाटतं की हे चित्र जे आहे की हे चित्र आपल्याला लोकांना दाखवलं पाहिजे आणि ते दाखवत असताना सातत्याने यावेळी मला कार्यकर्त्यांना विनंती एक आग्रहाने करायची आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेने यावेळी उन्हाळा एक महिना जास्त लवकर आलाय. बिहार आणि युपीत आम्ही तो अनुभवलाय. लू चलना म्हणतात ते तिकडे चालू झालंय. इथे सुद्धा आपण आता पाहतो इतकं ऊन हे मे मध्ये असायचं, हे आत्ता सुरू झालंय. आणि दुसरं, आपल्या मतदाराला काय वाटतं, येणार तर मोदीच, मग कुठे उन्हातान्हात बाहेर जाऊन मतदान करता? अबकी बार चारसो पार, मग आपण नाही गेलो तर काय फरक पडतो? तर आपल्याला आपल्या मतदारापर्यंत पोहोचून सांगावं लागेल. आणि माझं असं मत आहे की एकदा केवळ जाऊ नये, एका मतदारापर्यंत तीन वेळा आपण कसं पोहोचू शकतो. आता उरलेल्या दिवसात किमान दोन वेळा आपण त्याच्याकडे कसं जाऊ शकतो आणि तिकडे गेल्यानंतर त्याला मतदानाला तुझं येणं कसं महत्वाचं आहे. म्हणजे त्याला नुसतं तर मग नरेंद्र मोदींनी दोन हजार एक पासून ते मुख्यमंत्री गुजरातच्या झाल्यानंतर पासून आजपर्यंत तरी एक दिवस सुद्धा सुट्टी घेतलेली नाही. दिवाळीला पण कुठे असतात तर सीमेवर जवानांसोबत. दिवाळी सोडा, आपल्या आईचं निधन झालं, घरी पोचले, तीन तासात अंत्यसंस्कार झाले, साडे अकराला वंदे भारतला झेंडा दाखवायला कार्यक्रमाला पोचले. इतकं देशासाठी अविरत परिश्रम करणाऱ्या व्यक्तीसाठी तासभर उन्हामध्ये आपण बाहेर जाणार नाही का, एवढाच प्रश्न विचारला पाहिजे. आणि बाकी हा सगळा जो अपप्रचार चाललेला आहे, की राहुल गांधी म्हणतात की यांना चारसो पार पाहिजे. आता आर पी आयच्या आपल्या प्राध्यापकांनी सांगितलं की यांना घटना बदलायची आहे. ऐंशी वेळा घटनेत दुरुस्ती काँग्रेसने केली एकशे सहा पैकी, आणि हे सांगणार घटना दुरुस्ती आम्ही करणार, आम्ही घटना बदलणार. म्हणजे ज्यावेळी संकल्पपत्र भारतीय जनता पार्टीने घोषित केला तो चौदा एप्रिलला पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी केला आणि समोर घटनेची प्रत ठेवून तिला साक्ष ठेवून भारतीय जनता पक्षाचं संकल्पपत्र आम्ही घोषित केलं. ती आमची श्रद्धा आहे. इंदिराजींनी प्रिअँबल बदललं ते काँग्रेसने बदललं, घटनेच्या ढाच्याला त्यांनी हात घातला आणि त्यामुळे हा प्रचार काही काँग्रेसच्या सामान्य माणसापर्यंत पोहोचेल असं नाहीये. बाकी काही जण मला म्हणतात की उबाठाला सहानुभूती आहे. पण कशी? ते म्हणले आपल्या देशातल्या नागरिकांची मानसिकता आहे, जर बसने गाडीला उडवलं तर गाडीला सहानुभूती असते, गाडीने स्कूटरला उडवलं तर स्कूटरला सहानुभूती असते, स्कूटरने सायकलला उडवलं तर सायकलवाल्याविषयी सहानुभूती असते. मी त्यांना प्रश्न विचारला, बसने गाडीला उडवलं तर गाडीवाल्याची सहानुभूती, गाडीने स्कूटरला उडवलं तर स्कूटरवाल्याला सहानुभूती, स्कूटरवाल्याने सायकलवाल्याला उडवलं सायकलवाल्याला सहानुभूती. तुझ्या मुलीचं लग्न करायचं आहे, सायकलवाल्याबरोबर करशील, गाडीवाला लागेल की नाही? का? तर मी ज्याच्या हातात माझी मुलगी देणार त्याने काहीतरी याच्या तिच्या संसारात घडवलं पाहिजे. मतदान सहानुभूतीवर होत नाही, मतदान त्याला केलं जातं की जो पुढे काहीतरी जाऊन करून दाखवू शकतो, घडवू शकतो. आणि ती घडवण्याची ताकद मला असं वाटतं की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वात आहे. आणि खऱ्या अर्थाने दादांसारखे उमेदवार ज्यावेळी मिळतात, जे मुख्यमंत्री राहिले आहेत, मंत्री राहिले आहेत, म्हणजे खऱ्या अर्थाने गल्लीपासून दिल्लीपर्यंत काम करण्याचा अनुभव असणारे आपले उमेदवार आहेत. आणि मगाशी मनसेच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं ते खरं आहे, मी अनेक वेळा पाहिलंय. म्हणजे दादाने कधीच कोण कुठल्या पक्षाचा कधीच पाहिला नाही. आलेला गरजू आहे, त्याचं काम योग्य आहे, खरं आहे, नियमातलं आहे, अनावश्यक अधिकारी अडवत आहेत तर ते करून त्याला मदत करण्याची मानसिकता असणारी.
मला वाटतं आशयाची गरज आहे आणि असा नेता जर कोकणाला आला तर मोदीजींच्या नेतृत्वात जी विकासाची गंगा जाते आहे ती कोकणात सुद्धा आपण पाहू शकतो. विरोधी बाकावर बसणाऱ्याचा काही उपयोग होतो का सांगा? आरडाओरडा करायला मिळतो, पण कोकणचं चित्र बदलणं, कोकणातल्या माणसाला त्याच्या दारापर्यंत विकासाची संधी मिळवून देणं, ती जर असा मातब्बर दादांसारखा अनुभवी जर इथून खासदार निवडून दिला आपण, आठवा मधु दंडवते साहेबांना आपण इथून दिलं तर कोकण रेल्वे आली की नाही? अशी मातब्बर माणसं दिली तर येतं. आज मला वाटतं नारायण राणे साहेबांना आपण जर निवडून दिलं तर असा कोकणामध्ये आपण एक वेगळं चित्र पाहू शकतो आणि ते आपल्याला मतदारांपर्यंत जाऊन सांगितलं पाहिजे, एवढंच आवाहन करतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.